नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र अविनाश टेकाळे या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण हळद पिकातील खताचा तिसरा डोस या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपण हळद पिकाला कशाप्रकारे खत व्यवस्थापन करायचं आहे आणि कोणते कोणते खत वापरायचे आहेत हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या अगोदर आपण कणसड या अ, रोगाचं नियंत्रण कसं करायचं आहे हे व्हिडिओ अपलोड केला होता. त्या व्हिडिओमध्ये अ, बऱ्याच शेतकऱ्याचा प्रसिद्ध चांगला मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हळद ख हळद खताचा तिसरा डोस टाकता वेळेस, दुसरा डोस टाकता वेळेस आपल्याला हे जे आपले अ, दोन तासाच्या मधामध्ये आपण जे खत टाकतो, हे खत न असं खत न टाकता आपण या अ, दांडाने जर खत टाकलं तर त्याचा आपल्याला चांगला फायदा होईल. म्हणजेच आपल्या या जे हळद अ, पिकाच्या ज्या मुळ्या आहेत त्या मुळ्या आता अ, दांडामध्ये उतरलेल्या आहेत. त्यामुळे आपण जर म, दोन्ही याच्या मधात जर अ, हे टाकलं, खत टाकलं तर ते अ, पन्नास टक्के वाया जाऊ शकतं. म्हणजेच अ, खत अ, मुळ्यापर्यंत पोहोचण्याच्या अगोदर त्याचा कालावधीही संपू शकतो. त्यामुळे आपण दांडामध्ये खत टाकायचं, त्याच्यावर डोजर मारून घ्यायचं. त्या काही हळदीची वाढ खूप झालेली आहे, त्यामुळे जर डोजर मारता आलं नाही तर त्यामध्ये आपल्याला अ, त्यामध्ये अ, आपण अ, त्या दांडामध्ये खत टाकून पाणीसुद्धा देऊ शकतो. त्यावेळेस चांगलं खत आपल्याला आपल्या हळद पिकाला अ, मानू शकतं. तर अ, शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला अ, म्हणजे फुटव्याच्या अवस्थेत म्हणजेच अ, स्फुरदयुक्त खताचा वापर जास्त करायचा आहे. तर काही शेतकऱ्याचं ड्रीप आथरलेलं नसतं, ते वॉटर सोल्युबल सोडू शकत नाहीत. त्यामुळे फुटव्याची अ, फुटवे निघण्याची कमतरता थोडी कमी असते. तर आपल्याला या व्हिडिओमध्ये अ, हेच सांगायचं आहे की अ, ज्यावेळेस आपण खत टाकतो त्यावेळेस स्फुरदयुक्त खताचा वापर करायचा आहे. म्हणजेच आपण त्यामध्ये अठरा शेहेचाळीस झिरो म्हणजे डी ए पी ह्या खताचासुद्धा वापर करू शकतो, बारा बत्तीस सोळा या खताचासुद्धा वापर करू शकतो, चौदा पस्तीस चौदा या खताचासुद्धा वापर करू शकतो. त्यामध्ये आपल्याला अम, हे जे तीन खत आहेत, अ, आपल्याला एकही एक बॅग घ्यायची आहे कोणत्याही अ, एका अ, ग्रेडची, म्हणजेच बारा बत्तीस सोळाची ही अशी एकरी एक बॅग घ्यायची आहे. त्यामध्ये आपण चांगल्या कंपनीची एखादी अ, किट घेऊ शकतो ज्यामध्ये मायक्रोन्युट्रंट असलेले, अ, परत आपण अ, त्यामध्ये द अ, प- एकरी एक बॅग अ, प पोटॅशची घेऊ शकतो. पोटॅश अ, म्हणजे म, परत आपण त्यामध्ये अ, श्रीजी नाईन एकरी दहा किलोची एक बकेट येते मार्केटमध्ये, जे की रिलायबल कंपनीच्या नावानं अ, श्रीजी नाईन म्हणून एक बकेट येते, ती पण आपण घेऊ शकतो. जे की म मुळ्या काही शॉकअप झालेले असतील ते म पांढऱ्या मुळ्याची वाढ करणं, त्यामध्ये सिलिकॉनसुद्धा आहे, अ, पानाची जाडी करणं, हे असे कंटेन आहेत. अ, तर शेतकरी मित्रांनो, हळद पिकातील खताचा तिसरा डोसमध्ये हे चार ते पाच खतं आपण जर घेतले तर खताचा तिसरा डोस अ, चांगला अ, राहील. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र अविनाश टेकाळे या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून अ, घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओ येत राहतील. धन्यवाद.